हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपल्या मुलांना आपण कसं great बनवायचं, महान, ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आपल्या प्रत्येकाला वाटते आपली मुलं आपल्यापेक्षाही खूप मोठी व्हावी, खूप great व्हावी. ज्या गोष्टी आपल्याला मिळाल्या नाही त्या सर्व गोष्टी आपल्या मुलांना मिळाव्या, ही प्रत्येकाची अपेक्षा असते. आणि म्हणून हल्ली काय झाले माहिती काय, प्रत्येकाला वाटते माझ्या मुलांना डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, आणि ह्याच्यासाठी ते मुलांचे मागे लागतात. आता कुठे चुकते हे मी सांगते. हे बघा, मुलांना <clears throat> काही आवडी निवडी जीन्समधनं येतात किंवा काही एन्व्हायरमेंटमधनं येत असतील. फॉर एक्झाम्पल, मी बिझनेसमन आहे, मला बिझनेसची आवड आहे, माझे पार्टनरला काही कलेची आवड आहे, ते माझे मुलात बिझनेसची आवड येईल, कलेची पण थोडीफार आवड येईल. पण मला काय वाटते, त्यांना डॉक्टर व्हायला पाहिजे. मग मी त्याचे जेईसाठी कोटाला ठेवीन, हवं तर करीन, खर्च भरपूर करीन, आणि वर त्याला म्हणायचं एवढे पैसे तुझ्यासाठी मी खर्च करते का नाही, म्हणजे प्रेशराईज करायचं त्याला. त्याचे डॉक्टर व्हायचे गुण आहेत का, त्याला आवड आहे का, हे आपण कधी बघत नाही. त्याला काहीतरी दुसरीच आवड असेल, त्याचा पॅशन दुस दुसराच असेल. त्यामुळे हे आपण पालक म्हणून चूक करता कामा नये. आपण आपली स्वप्न, आपले ड्रीम्स त्यांच्यावर लादायचे नाही. अहो, कितीतरी लोक लोन काढतात आणि कुठेतरी अगदी महागडे क्लासेसांना घालतात. त्यांना वाटते महागडे क्लासला घातला म्हणजे आपल्या मुलाचं होते सगळं. कधी कधी अफाट फी भरतात प्रायव्हेटमध्ये, मेडिकलला म्हणा, कुठल्याही कोर्ससाठी. मुलाला त्याची आवडच नाही हो. तो मग काय होतं, एक वर्ष झाला, वर्ष त्याचं वाया जाते आणि वर्ष वाया गेला म्हणून त्याला प्रेशराईज करतात घरचे, एवढे पैसे घातले, एवढे खर्च केला. मग कधी कधी अशी मुलं मेंटलसुद्धा बनतात. मी बघितलेले आहेत ही मुलं म्हणून सांगते, मेंटल बनतात, कशाला उपयोगाचं नाही. इंजिनिअरिंगला घातलं, प्रायव्हेटला नाही, त्याला आवड नसली, झेपत नसलं, ते नका ना फोर्स करू त्याला. आणि हल्ली त्याच्याशिवाय काय झाले, क्लास तर हे सगळे व्यापार झालेला आहे. नो डाऊट ते करत नाही म्हणत नाही आहे मी, ते पुस्तकातलं तुमचे मस्तकात घालायचा प्रयत्न करतात, पण मुलाची आवड आहे का हे कोणी बघत नाही. त्याचे गुणांना पूरक एन्व्हायरमेंट आहे का हे पण बघत नाही. हे बघा, त्याचे गुणांना पूरक एन्व्हायरमेंट मिळालं ते नक्की तुमचं मूल great होईल, हेच बिलकुल काही डाऊट नाही. पण आपण काय करतो, आपण त्याच्यासाठी फोर्सिबली त्याला नको तिथे घालतो. आणि फॉर एक्झाम्पल, इवन कित्येक वेळेला इंग्लिश मीडियममधनं शिकताना पण मी मुलांचं बघितले, त्यांना झेपत नाही हो, त्यांना समजत नाही, ते भावना त्यांची कधीच एक्सप्रेस करू शकत नाही. आणि एक लक्षात ठेवा, कुठलाही मूल आपल्या भावना आपल्या मातृभाषेतनंच एक्सप्रेस करते, दुसरे कुठल्याही भाषेत एक्सप्रेस करत नाहीये. त्यामुळे ॲटलिस्ट माझे मतानं तरी पहिली एक चार पाच वर्षाचं मुलांचा विद्याभ्यास तरी आपले मातृभाषेत व्हायला पाहिजे. इंग्लिश पाहिजेच. का इंग्लिश पाहिजे? अहो, इंग्लिशचं रीच मोठं आहे.
रीच मोठा आहे आणि English is a must, it is a world language म्हणेन मी. उद्या आपली मुलं कुठेही फॉरेन कंट्रीसांना जातील किंवा आपलेच देशात दुसरे दुसरे स्टेटला जातील आणि रीच मोठी आहे. फॉर एक्झाम्पल, इवन कितीतरी आपले स्पिरिच्युअल लीडर्स एवढे मोठे का झाले? त्यांना इंग्लिश चांगलं येत असल्यामुळे रीच मिळालं. त्यांना मोठं रीच मिळाल्यामुळे ते great झाले. त्यामुळे इंग्लिश हे यायला पाहिजे. बिलकुल माझ्या इंग्लिशला विरोध नाही आहे. इंग्लिश तुम्हाला फ्लुएंटली बोलायला यायला पाहिजे. म्हणून त्या मुलांना तुम्ही घरात तुमचे इंग्लिशचं काही गंध नसताना इंग्लिश मीडियमला घालता, मग त्याला मागे लागता, शिकवणी लावता, आम्ही एवढे पैसे खर्च केले, तेवढे पैसे खर्च केले म्हणता, किंवा त्या शाळेत त्यांना केवढं समजून घेतलं जाते हे सगळं आपण विचार करत नाही. एवढंच का, तुम्ही कुठेही मोठ्या संस्थेत जावा, इस्रो असेल कुठलेही, तिथे काम करणारे कर्मचाऱ्यांचं बघा, म्हणजे हाई पोस्टवरचे, त्यातली नियरली ऑल म्हणेन मी, त्यांचे मातृभाषेत पहिलं शिक्षण त्यांचं झालेलं आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी सुद्धा पालकांनी फार फोर्स करू नये असं मला वाटते. मुलांना आपले great आपल्याला बनवायचं आहे, great व्हायला पाहिजे, त्याला आपण सगळं सपोर्ट करायला पाहिजे, पण त्यांचे मनाविरुद्ध जाऊन त्यांना नाही हे तू करायला पाहिजे, तू डॉक्टर व्हायला पाहिजे, असं अहो जगात असं आहे का? ते डॉक्टर झाले तर great बनतील, इंजिनियर झाले तरी great बनतील, नाही आहे. आज कितीतरी क्षेत्र आहेत, कुठल्याही क्षेत्रात great बनू शकतात ते. त्यामुळे आपण त्यांचे मागे प्रेशर लावायचं नाही. त्यांना जरा समजून घ्या त्यांची आवड काय आहे. मला होता आलं नाही म्हणून माझ्या मुलांना व्हावं हे काही बरोबर नाही आहे. माझे जीन्स त्याचेच जाणार. ह्याच्याशिवाय हल्ली मुलांना काय झालंय, डिस्ट्रॅक्शन्स पण फार झालेला आहे. तो आपले लहानपणी एवढे आपल्याला डिस्ट्रॅक्शन नव्हते, आज खूप डिस्ट्रॅक्शन्स झालेले आहेत. त्यामुळे ह्याचं सुद्धा जरासं आपण लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांना त्या डिस्ट्रॅक्शनमधनं कसं आपण बाहेर काढू शकतो हे सुद्धा आपण जरासं लक्ष द्यायला पाहिजे. त्यामुळे मुलांना ओके, आपले सर्वांनाच, आपले सगळ्या मुलांना great करायचं आहे. मग आपण काय करायला पाहिजे? त्यांची आवड बघा, तर एन्व्हायरमेंट आहे का बघा, त्यांच्याशी बोला, मनानं त्यांना कशाची ओढ आहे हे बघा, त्यांना झेपते का बघा आणि त्यांना झेपणारे कोर्सला घाला. नाही ते पैसे भरले म्हणजे मी हे करू शकतो, नाही होत. एवढं तुम्ही केलात तरी ते उद्या ते फील्डमध्ये great होणारच नाहीत, नो डाऊट. पैशाच्या बळावर हल्ली किती तर लोकांनी म्हणताना ऐकले मी, काय हल्ली पैसे दिले की अमुक होते तमुक देते, होत असेल, मला माहीत नाही तसल्या वाटा, पण ते नक्की great बनणार नाही. जे काम ते करतात ते त्यांना आनंद मिळवाय मिळायला पाहिजे. त्यामुळे त्यांचे मनाप्रमाणे, त्यांचे इच्छेप्रमाणे, त्यांचे आवडीप्रमाणे आपण जायला पाहिजे. Have a good day.